महादेव आवाज सुटला हर हर महादेव आवाज सुटला मुघलांच्या कपाळी घाम फुटला तलवारी मुघल प्रती माघारी राजे अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता एक रामशेज नावाचा किल्ला साडेसात वर्ष मराठ्यांनी जिंक्या ठेवला हो तीनशे पासष्ट घरी किल्ले शिवाजी महाराजांचे संभाजी महाराजांचे जिंकायला या औरंगजेबाची ओखी उमर निघून जाईल उगाच संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांना या स्वराज्यात छत्रपती नाही म्हणत शेवटी औरंगजेबाने एक निर्णय घेतला गाईवरला सिंहासनावर खाली उतरला म्हणला अरे एक एक छावा शिवाजीनं उभ्या आयुष्यात मला कधी दमवलं नाही पण हा एक छवा ज्या मला त्राई त्राई करून ठेवले त्यावेळी या औरंगजेबाने दख्खन स्वराज्य सोडून जायचा निर्णय घेतला अरे आतापर्यंत आलमगीर औरंगजेब याच्या नादला कोणी लागत नव्हतं त्या आलमगीर औरंगजेबाला स्वतःच्या डोक्याची पगडी काढली आणि त्या औरंगजेबानं आपली पगडी खाली ठेवली आणि म्हटलं जोपर्यंत संभाजी महाराजाला जिवंत पकडून मारत नाही तोपर्यंत डोक्यावरती बादशाही पदाची पगडी मिरवणार नाही इथंच मेला खुलता बादला त्याची समाधी मरताना बादशाही पदाची पगडी त्याच्या डोक्यावरती नव्हती नव्या नव्या त्याला घालायचं भाग्य त्याच्या पदरात एका राजानं पाडून दिलं नव्हतं त्या राजाचं नाव म्हणजे सरजा संभाजी आणि या औरंगजेबाने माघारी जायचं ठरवलं तो गेला थेट आदिलशा आदिलशाही त्यानं एका वर्षात जिंकली तो गेला परत गोयकोंडाकडं सहा महिन्यात गोयकोंडा त्यानं जिंकला आदिलशाही जिंकायला त्याला एक वर्ष लागतो गोळकोंडा ला जिंकायला त्याला सहा महिने लागतात आणि या, या संभाजी महाराजांचं स्वराज्य जिंकायला त्या तब्बल चार ते पाच वर्ष या मातीत थांबून सुद्धा आलं नाही हे शौर्य कुणाचं हे धैर्य कुणाचं सर्ज संभाजी महाराजांचं जसे दोन राज्य जिंकले बाकीचे औरंगजेबाला दोन ग्लुकुंड पिण्याची एनर्जी आली त्यानं आता स्वराज्याकडे जायचं ठरवलं पण औरंगजेबाने स्वराज्याकडे यायचं ठरवण्याच्या अगोदर संभाजी महाराजांनीच औरंगजेबाला मारायचं या मातीमध्ये ठरवलं संभाजी महाराजांनी एक प्लॅन केला औरंगजेब गोवळकोंड्यात आहे संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर तुला सांगितलं की तू राजापूरच्या पंधरात बस आणि तिथून तू तु डायरेक्ट इराणला जा इराणचा शाहबाग दुसरा याच्याकडून काही सैनिक घे आणि तू दिल्लीवरती आक्रमण कर तू जसा दिल्लीवरती आक्रमण करशील औरंगजेब गोळकोंड्यात आहे तो स्वराज्यावरती न येता दिल्लीची गादी वाचण्यासाठी तो थेट दिल्लीकडे परत येईल तो जसा दिल्लीकडे परत यायला निघेल तसं स्वराज्य सुरक्षित राहील आणि मध्येच त्या औरंगजेबाची कबर आपण या मातीमध्ये खोदायची तुम्हाला माहिते संभाजी महाराजांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर त्याला गेलं आणि मस्कत मध्ये आढळलेलं झाज सहा ते सात साथ महिन्यानं ते परत इराणला गेलं आणि तिथून परत ते दिल्लीला जायला निघालं आणि दिल्लीला जाताना वाटेत त्याला लक्षात आलं वाटेत त्याच्या कानावरती खबर आली कि संगमेश्वर मध्ये संभाजी महाराजांना औरंगजेबाने गिरफ्तार केलं गणोजी शिरके संभाजी महाराजांचा याने संभाजी महाराज कुठे आहेत ही वाट दाखवली आणि औरंगजेबाला बातमी कळाली राजा त्या सर्जात संभाजीला मुकरब खानानं दस्तकी आहे उचूर आणि औरंगजेबाने फतवा काढला लाया उसे सोकत से तख्ता आतापर्यंत डोक्यावरती मराठी शाहीचा मुकट घालून मिरवला असेल आता त्याला घुमर असलेली टोपी घाला आतापर्यंत गोड्यावर हत्तीच्या अंबारीत फिरला असेल आता त्याला उलटाला उलट बांधा आतापर्यंत आल्यावरती ढोल वाजले असतील आता नगारे वाजवा कळू द्या जगाला आलमगीर औरंगजेब यानं संभाजी राजा गिरफ्तार केलाय बर हुकूम निघाली दिंड शंभूराजांच्या समोर तो मुकरब खान गेला मुकरब खान म्हणतोय किचल उच की तलवार पण तलवार घ्यायचं धाडस कोणाचं होतंय कुणीतरी चार पावलं पुढे जायचं शंभूराजा फक्त वर बघायचा चार पावलं माग सरायचा तो त्या दिवशी त्याला कळालं शंभू राजा हे पाणी काही पण दोर आणले आणले आणि शंभू राजा गिरफ्तार केला उंठाला बांधलेला हृदूशाखी झबली घातलेला डोक्यावरती घुंगरा असलेली टोपी घातलेला शंभूराजा बघितला असता तर वाटला नसता मराठ्यांचा छत्रपती आहे अवस्था करून ठेवली होती संभाजी महाराजांची हो मालोजी बाबा गेला मालोजी बाबांना ना, मालो बाबा ना जाताना ते सगळे सैनिक दिसला मालोजी बाबा म्हणतोय अरे कदाडा काळ काळ मशाली त्या बहादूर गडाकडे जाताना दिसतात काहीतरी करा दिवसा ठवळ्या संभाजी महाराजांना गावकऱ्यात गावाच्या वाडी होतं पण गावातल्या गावकऱ्याला आणि गावातल्या धारकऱ्याला माहिती नव्हतं शंभू गिरफ्तार झाला किल्ल्याच्या महाराजांना जात पण किल्ल्यावरच्या सरदाराला माहिती नव्हतं शंभू राजा गिरफ्तार झाला तुम्हाला माहिती आहे सरदेसाईंचा वडा ते बहादूर खानाचा गड अहमदनगर साडे किलोमीटरचं अंतर आहे आज यष्टीनं जायचं म्हटलं तर अर्धा ते एक दिवस जातो त्यावेळी या मुकरब खानानं संभाजी महाराजांना पकडून अवघ्या तीन दिवसात अंतर पूर्ण केलंय कुत्र माग लागल्यासारखा पळत होता शेवटी कोण कौन, कोणाच्या घरावर कोण कुणाच्या झाडावर कोण कुणाच्या खांद्यावर चढून बघत होता कसाय कसाय संभाजीराजा राजा ज्या साहेब छळ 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 जा छा, छा, कसाय तो राजा कोणीतरी यायचं शंभूराजांच्या अंगावरती थुंकायचं कोणीतरी यायचं आता तलवार घ्यायची संभाजीराजांच्या अंगावरती नक्षीकाम करायचं रक्त रक्त रक्त, रक्त मुद्रा या मातीमध्ये उमटत जायचं उशीत कापूस बाहेर हवा तसा अंगात कापसाचे लगदे काढले जायचे कोणी जर यायचं संभाजी महाराजांच्या छत्रावरती दगड मारायचा धप्प करा दगड टाकायचा शंभू राजांच्या एक थेंब सुद्धा स्वराज्याच्या मातीमध्ये पडला नाही का माझी पिढी स्वाभिमानानं अभिमानानं जगली पाहिजे यासाठी कोणीतरी यायचं राजांची केस उठायचं कोणीतरी यायचं संभाजी महाराजांना शिवी हसडायचं कोणीतरी यायचं संभाजी महाराजांना उंटाला उलटं बांधलं होत त्या उंटाची शक्ती पिरगायचं तया थया थया नाचा अंगातले साखरदंड टोचायचे बोसायचे जागोजागी रक्त करायचे रक्त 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 मुद्रा उलटवेत निघाला होता संभाजी राजा आणि सुखरूप संभाजी महाराजांना धर्मवीर गड म्हणजे तत्कालीन काळातला बहादूर गड गलावरती आणण्यात आला वर्दी मिळाली औरंगजेबाला सबूर सबूर असत आलमगीर औरंगजेब औरंगजेबालाय दरबारामध्ये एक एक पायरी उतरून आलमगीर खाली आला संभाजी राजा साखर दंडात बांडला औरंगजेबाच्या समोरांनी उभा केला औरंगजेबाने संभाजींकडे बघितलं म्हणाला नौ साल का था तब ये मुझे मिला था आगरा में तब मैंने इससे पूछा था क्यों रह शंभू तुम्हे हमारा डर नहीं लगता इस नौ साल के शंभु ने मेरे को जवाब दिया था अरे औरंगजेब हमें किसी का डर नहीं लगता लेकिन औरंगजेब हमारी वजह से सबको डर लगता है सच कहा था आगळे आज सामने विचारला पहिला प्रश्न पहलांदा खाली आला गुडघ्यावरती बसला संभाजी राजांच्या डोळ्यात डोळे घालून बघायची त्याची जिगर झाली नाही दोन्ही हात वरती केला ಅಂತ खुदाचा आभार मानत मनाला हे ल राम दिल्ली हे अल्लाह जिसको देखने का सपना था उसको कदमों में लाके खड़ा किया है आणि बसले बघून संभाजी महाराजांचे मित्र कविकलश शंभूराजांना म्हणतात शंभूराजांना म्हणतात शंभूराजे त्या औरंगजेब खाली बसला याच्यावरती मला कविता सुचते शंभूराजे म्हणतात सुचते कविता मग म्हणा की एखादी कविता खाली बसला याच्यावरती आणि म्हणाले कवी कलश शंभूराजे कवी कलश म्हणतोय राज तुम हो जंग तुम्हाला तेच और राजे काय लढला तुम्ही जंग राजे तुमच ते शौर्य तुमचा तो पराक्रम बघून औरंगजेब स्वतःचं सिंहासन सोडून तुमच्या समोर येऊन उघडी गेट ऐकून बसला चोप औरंगजेब म्हणला चोप उठला सिंहासनापाशी जाऊन उभारला आणि पहिला प्रश्न विचारला बता शंभो स्वराज्य का खजना किधर किधर आणि करायचा शंभू राजा अरे औरंगजेब हा सह्याद्री हा आमचा खजना अरे तू घेतला खजना पण आम्ही घेत नाही ठेवू स्वतःच्या मनगटाच्या बळावरती अरे तलवारीच्या टोकावरती भाकऱ्या वाजता मराठे औरंग्या तुला भाज्याला वेगळं नाही लागणार दुसरा प्रश्न विचारला बता कौन ब -कौन शंभू में कोणसे थे, आणि उसळला छावा अरे औरंग्या ही माणसं ही सगळी आहेत तू फितुरीने काही केलीस पण एक ना एक दिवस याच स्वराज्यासाठी इथली नवी पिढी परत तयार होईल त्याच्या एकाही प्रश्नाला संभाजी महाराजांनी तत्कालीन काठ प्रतिउत्तर द्यायचा प्रयत्न केला आणि औरंगजेब म्हणाला ले जाय आणि संभाजी कैद करण्यात आले बारा दिवस औरंगजेब झोपला नाही बारा दिवस त्याच्या स्वप्नात फक्त आणि फक्त संभाजी राजा येत होता आणि संभाजी महाराजांनी मुस्लिम धर्मातले धर्मगुरु मौलवी यांना बोलावलं आणि मौलवींना विचारलं की संभाजी महाराजांची हत्या कशी करायची आणि एका क्षणात मौलवीनं उत्तर दिलं संभाजी महाराजांची हत्या हलाल करायची हलाल या संभाजीराजांचे तुकडे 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 करायचे आणि पहिली शिक्षा सुनावली संभाजी राजांचे डोळे करायचे वधस्तंभाला बांधलेला औरंगजेब म्हणतोय संभाजी महाराजांवरती कुठलीही शिक्षा करायच्या अगोदर दर, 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 ती शिक्षा पहिल्यांदा संभाजी महाराजांचे मित्र कवी कलशांवरती करायची उघड्या डोळ्यानं बघू दे मित्रांवरती केलेला अत्याचार त्याला सहन होतोय का पहिल्यांदा याच्या डोळ्या करायचे मगच संभाजी महाराजांचे डोळे करायचे माणसानं मैत्री केली के तर ती छत्रपती शिवाजी महाराजांसारखी करावी माणसानं मैत्री केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांसारखी करावी जगण्याच्या लढाईत विजयापर्यंत शेवटपर्यंत साथ देणारी नाही तर माणसानं मैत्री केली तर संभाजी राजा आणि कवी कलशांसारखी करावी जी मृत्यूच्या भागीदारी सुद्धा हिस्सा मागेल त्याला मैत्री म्हणायचं आणि पहिली शिक्षा निघाली संभाजी महाराजांचे डोळे काढायचे वधस्तंभाला बांधलेला देव आणि हापशी निघाले लाल तप्त सया हातात घेऊन आलं शंभूराजांच्या जवळ आले आले एकदम जवळ आले शंभूराजे शांत होते संभाजी संभाजीराजांना बघितलं लाल तप्त सया जवळ धरला आणि कुपासा हात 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 केला कुबळ घेऊन मारला रक्त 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 डोळ्यात फक्त रक्त पडत होत ज्या डोळ्यांनी या सह्याद्रीच सौंदर्य बघितलं ज्या डोळ्यांनी आऊ साहेबांना बघितलं ज्या डोळ्यांनी आबा साहेबांना बघितलं ते डोळे डोळे राहिले नव्हती आता उठल्या होत्या फक्त काया खिबिन खुपण्या उग्र उग्र रक्त रक्त डोळ्यात बाहेर पाडणाऱ्या होय नव्हते फक्त खूप न उरल्या होत्या आला बाहेर हापशी औरंगजेबाने विचारलं तू रे कुछ बताया कुछ गिर गिर्या हो हापशी म्हणतात नाव कुछ बघताय खाली खाली गाली दे राय आणि औरंगजेबानं दुसरा फतवा काढला संभाजी राजांचे कान कलम करायचा ज्या कानानं सह्याद्रीचं सौंदर्य गाणं ऐकलं ज्या कानानं छत्रपती शिवाजी महाराज की हा जयघोष ऐकला ज्या आऊ साहेबांचे लहानपणीचे पोवाडे आऊ साहेबांचे लहानपणाचे गीते रामायण महाभारत ऐकलं ते काना तल कान आता कलम केले जाणार आले जवळ आले वधस्तंबाला संभाजी महाराजांचा ध्येय बांधला होता हापेली तलवार बाहेर काढली तलवार चढली काल पडलं रक्त रक्त खाली पडलं शंभूराजा झुकला नाही शंभू राजा वाकला नाही शंभूराजा शरणागती पत्करला नाही कोणासाठी फक्त माई माऊलीनं तुमच्यासाठी तरुण पोरानं फक्त तुमच्यासाठी कोणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या अंगावरती तलवारीनं नक्षी काम करायचं कोणीतरी संभाजी महाराजांचे केस धरायचं झंझणा <ढ़ागादा> यायच्या कोणीतरी यायचं गुडघ्याच्या वाट्या काढून यायचं कुत्र्याला खायला घालायचं कोणीतरी यायचं हातामध्ये बोट धरायचं बोट कलाम करायचं कोणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या मावसाच लग्न कापायचं कोणीतरी यायचं पायाची बोट काढून घ्यायचं कोणीतरी यायचं गरम पाणी घ्यायचं तर गरम पाणी संभाजी महाराजांच्या अंगावर डोक्यामध्ये झंजिर यायच्या पण राजानं स्वाभिमान विकला नाही राजानं मरण आणि शरण या दोन्ही गत्या पत्करल्या नाही कोणीतरी यायच संभाजी महाराजांकडे बघायचं दगड घ्यायचं संभाजी महाराजांच्या डोक्यात आपटायच हनुमानाला सिंदूर फसावा तसा तसा माझा शिंदू राजा दिसत होता आणि औरंगजेबानं तिसरा फतवा काढला संभाजी महाराजांची जीभ गिलन करायची <laughs> ज्या जीबेला उठवल्या जगदंब जगदंबेचे बोल

आणि हपशीने संभाजीराजांचा सबडा तोंड उघडायचा प्रयत्न केला पण संभाजीराजाने तोंड धरलेलं संभाजीराजांचे तोंड उघडे परत तोंड उघडायचा प्रयत्न केला तोंड उघडाना तो हपशी नाग दापून धरलं नाग दापून श्वास गुदमरला श्वास घेण्यासाठी तोंड उघडलं हपशीने ती पकडीत ती जीभ ओढली बाहेर काढली तलवार वार काढली सगळ्या प्रकार तलवार चालली राजांची जीप खाली पडली खाली <risque> ती सुद्धा तयार नव्हती संभाजी महाराजांपासून वेगळे वयला ना कान उरले होते ना डोळे उरले होते ना हात उरले होते ना पाय उरले होते डोळ्यात रक्त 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 हनुमानाला सिंदूर फसावा तसा, तसा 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 संभाजी राजा दिसत होता त्या संभाजी राजाने तुम्हाला आज, आज स्वाभिमानन बसायला माना आज महाराष्ट्रात ताटमानानं फिरतात याच कारण फक्त छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबांना मौलवींना बोलावलं आणि विचारलं आणि मौलवीने परत उत्तर दिलं हलाल हुजूर, या संभाजी महाराजांचं हलाल गर्दन कदम करायची पण पण गड गड हा विकोट किल्ला आहे आज ना उद्या मराठी येतील आज ना उद्या मराठी त्यांच्या राजाला सोडण्याचा प्रयत्न करतील इथे थांबून उपयोग नाही मग कुठलं गड मग एक ठिकाण कुठलं पुण्यापासून जवळ वडू बुद्रुक तुळापूर वडू बुद्रुक तुळापूर का निवडलं वडू बुद्रुक तुळापूर का याच्या पाठीमागे इतिहास आहे वडू बुद्रुक तुळापूर यासाठी निवडलं कारण वडू बुद्रुक तुळापूरला तीन नद्यांचा संगम आहे भीमा भामा आणि इंद्रायणी हिंदू धर्मात तीन नद्यांचा संगम पवित्र मानला जातो ते पवित्र ठिकाणच वाटवायचं असा औरंगजेबाने नगर बसता अवघ्या शंभर किलोमीटर अंतरावरती आणि या देवाची आळंदी ज्ञानेश्वर महाराजांची तिथून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावरती हे ओडू बुद्रुक संभाजी महाराजचा तो देह परत उंटाला उलट बांधण्यात आला आणि ओढत वडत तो देह ना प्राण वापरला नव्हते फक्त श्वास चालू होता आणि तो दिवस उजळला हो अकरा फाल्गुन मध्य अमावस्या खर तर असं म्हटलं की गुढी परवा त्या दिवशी पण नाही गुढीपाडवा हा परंपरेनं आदुकर पासून साजरा करत आलेला सन त्या दिवशीच गुढीपाडव्या दिवशी संभाजी महाराजांची हत्या केली आणि मराठ्यांच्या वाट्याला दुःख आणि सुख दुःख म्हणजे संभाजी हत्या आणि म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस दोन्ही गोष्टी एकाच दिवशी आल्या आजही तीनशे अठ्याण्णव वर्ष झाली दुःख आणि सुख मराठ्यांच्या वाट्याला आले एकाच दिवशी आले आणि शेवटचा तत्व निघाला संभाजी राजांची गृद निकल जवळ संभाजी राजांच्या जवळ आणि शेवट संभाजी महाराजांचा श्वास त्या हापशींनी त्या आपशींनी समशेर बाहेर काढली आणि सह्याद्रीच्या छाव्याला डोळं भरून बघितलं आणि समशर काढली समशर चालली संभाजी राजांची गर्दन शंभू राजांची गर्दन, गर्दन मातीमध्ये खाली पडली शंभू राजांच्या तोंडून एक वाफ निघाली आणि वाफे बरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा शंभू राजा सांगत गेला सांगा माझ्या साहेबांना सांगा शिवाजी राजांना तुमचा छवा मातीत नाही मेला तर तुमचा छावा माती साठी मेला अरे मातीत मरणारे काही का असतात पण माती, माती साठी मरणारे फक्त शंभू राजे असतात हे सांगत शंभू राजांच्या निधनानंतर एक कवी मित्र एक ठिकाणी म्हणतो रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर माझा राजा, राजा नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोड जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोड हातात होती ढाल आणि पळत होत घोड अरे छत्रपती संभाजी महाराजांचं नाव ऐकून एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट टाक तुझ्या मार्गात आलेली संकट टाक हे बलिदान आहे राष्ट्रभक्तीच राष्ट्र शक्तीच राष्ट्र संभाजी राजांच्या चरित्रातून शेवटचं एकच मिनिट संभाजी राजांच्या चरित्रातून एक गोष्ट शिका संभाजी राजांचे गडकिल्ले एकदा बघून या शिवाजी महाराजांचे बघून या गडकिल्ले बघा कारण का गडकिल्ल्यावरती गेल्यावरती दादांना तुम्हाला आनंद होईल का नाही मला माहिती नाही पण तुम्हाला बघितल्यावरती त्या गडकिल्ल्याला मात्र नक्की आनंद घ्या आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या संभाजीराजांचा शिवाजी महाराजांचा रायगड बघितला पाहिजे रायगड का बघितलं पाहिजे कारण जस मुस्लिम धर्माचं हजरा गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही तसं प्रत्येक मराठ्याचं आणि प्रत्येक हिंदूचं ऐकलं आणि संभाजी महाराजांचं समाधीस्थ असलं किंवा पूर्ण गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थपूर्ण होत नाही जगात साडेतीन शक्तिपीठ येता आहेत पण दोन प्रेरणापीठ सुद्धा आहेत पहिलं प्रेरणापीठ मराठ्यांचं रायगडावरती असलेली शिवाजी महाराजांची समाधी आणि दुसरं ते म्हणजे वडू बुद्रुक असलेली संभाजी राजांची समाधी तिथे गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही तिथं बसल्या माय हात वरती करून सांगा किती मायमौली तुळापूर बघितले हे आपल्या गावाच दुर्दैव हो। तिथं बसल्या किती लोकांनी तुळापूर बघितले फक्त चार हात वरते हे मातीचं झुलदैव आहे गोव्याला किती लोक पुढच्या संभाजी महाराज जयंतीला एखादी सहल करा जसं आपण बाहेर फिरायला जातो ना तसे एकदा हे महाराजांचे समाधी स्थळ दाखवा का कारण हे समाधी स्थळ तुमच्या पिढ्या पिढ़ान पिढ़ान पिढ्याला पेरणा आणि जगण्याचं नव चैतन्य निर्माण करून जातील अरे पेटून उठावे माऊळे पेटून उठावा इथल्या मातीतला कण आणि कण दौताला फुटावेत आणि संभाजी राजांच्या चरित्रावरती वाकड्या नजरेनं बघणाऱ्यांच्या छतडात घुसावे आणि वार उर्वीनं तो संभू राजा सोसत राहिला मी माझा फार मोठे मला सांगत नाही मी इथलाच कौठे म्हणून करतो माझ्या वडिलांनी एक चाळीस लाखाचं घर बांधले पण दादांनो नो आणि ताई नो मी जन्मल्यापासून माझ्या घरात आतापर्यंत टी व्ही बघितलेला नाही माझ्या घरात टी व्ही नावाची वस्तू नाही माझ्या घरात माझ्या वडिलांनी चाळीस हजाराचा टी व्ही बसवलेला नाही पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराची शिवाजी महाराजांची संभाजी महाराजांची पुस्तकं मात्र जरूर आणून <थितुण> ठेवली वेळ मिळाल्यानंतर आपल्या पोराला एक संभाजी महाराजांचं चरित्र वाचायला द्या कळेल या राजांनी इथल्या मातीसाठी काय दिले जाता जाता एवढं संपतो हर हर महादेव आवाज सुटला हर हर महादेव आवाज सुटला मुघलांच्या घाम फुटला मुघल पळती माघारी शंभू राजे अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवा लावला असता